हो, प्रीतम ताई होते मागच्या वर्षी.
व्हिडिओ घ्यायचा.
श्वासाच्या शेवटच्या क्षणापर्यंत नातं निभावायचा प्रयत्न करतो. साहेबासाठी तर प्रश्नच नाही काय. 15 दिवस आहे काय तिकडे. अरे विष्णू, ते मगरे साहेब बोला. मगरे मगरे.
एक मिनिट सगळ्यांना.
तुम्ही बहिणीला बहीण नाही म्हणू शकत नाही, उलट बहीण जास्तीच मागून घ्या ना.
प्रशांत. प्रीतमताईने सुद्धा राखी बांधलेली होती. खरं तर खोतकर आणि कुटुंब, मुंडे कुटुंबाचा खूप जुना संबंध आहेत. असं म्हणजे म्हणजे राखीचं काय म्हणणं?
आता खरं सांगते, मुंडे साहेबांची पुण्य एवढी आहे की प्रत्येक व्यक्तीला मी त्यांची धाकटी बहीण आहे असं वाटतं, ज्यांनी मुंडे साहेबांवर काम केलं. अर्जुन भाऊ तर इतके लहान वयात होत आमदार झाले आणि मंत्री झाले युती शासनाच्या काळामध्ये, आणि मुंडे साहेब मानसपुत्र म्हणायचे त्यांना, त्यामुळे त्या नात्याने मी बहीणच आहे त्यांची. योगायोगाने राखी पौर्णिमेच्या आजूबाजूला आले, म्हणजे जरुरी नाही की धाग्याने बांधलं पाहिजे, नातं तर आधीच बांधलेलं आहे आमचं, मुंडे साहेबांनीच बांधलेलं आहे. पण आज योगायोगाला माहेरवाशिनीसारखा माझा इथे सत्कार झाला, म्हणजे वहिनींनी पण मला अगदी ओटीबीटी भरून स्वागत केलं आणि भरभरून भेट मला राखीची मिळालेली आहे.
हां.
बऱ्याच वेळा मुंडे साहेबांच्या सुद्धा आठवणी ते सांगतात अनेक वेळा.
हो, खूप.
प्रीतमताईने सुद्धा मागच्या वेळी बांधलेली होती राखी.
हो हो, ताई पण इथे दौऱ्यामध्ये आल्या होत्या, मला वाटतं दिवाळी होते तर भाऊबीजेला त्यांनी ओवाळलं होतं.
हो हो, भाऊबीजलाच.
तर आज माझा योग आला आणि खूप मला आनंद वाटतोय की आज या योगामुळे मी आले.
आणि असा योग दरवर्षी यावं.
श्रावणाचा शुक्रवार आहे, दरवर्षी यावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्रावणातला शुक्रवार आहे, माहेरी खूप स्वागत झालं असं म्हणायला हरकत नाही.
तर लाडकेच म्हणेल, कारण तुम्ही मुंडे साहेबांचं सुद्धा तुम्ही अनेक वेळा हे सांगत असता, ही आठवण येते तुमची.
आणि खरं तर मुंडे साहेब म्हटलं की डोळ्यात पाणी येतं आमच्या आजही, आणि खरं तर गहिवरून येते या सर्व गोष्टीला.
हां
आणि एक वडील म्हणून ज्या पद्धतीनं प्रेम आमच्यावरती केलं ते आयुष्यभर कधीही न विसरण्यासारखं. एवढी मोठी शिदोरी त्यांनी आम्हाला दिलेली. माझ्या आयुष्यावर, राजकीय आयुष्यामध्ये सर्वात जास्त आधार जर मला कोणाचा वाटायचा तर तो मुंडे साहेबांचा वाटायचा. दुर्दैवाने ते नाही आपल्यामध्ये, परंतु बहीण म्हणून निश्चितपणे बहिणीचा आधार मला आहे आज.
बरं. काय बहिणीला भेट दिली, काय मागितले?
नाही, बहीण काय, बहिणी ते मोजायचं असतं का काही?
हो,
हां, बहिणा प्रेमाचं आहे सर्व नातं.
ठीक आहे, ठीक आहे भाऊ, thank you.
Thank you, thank you.